आज दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस आम्हा शिवसैनिकाँचे देवत् के बालासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिन. त्या निमित्ताने कट्टर शिवसैनिक उमाकांत शर्मा नमा यांनी आपल्या शिवभोजन केंद्र शिवसेना भुसावळ शहर उबाठा चे पटेल अधिकारीच्या उपस्थितीत प्रतिमेला माल्यार्पण करून व शिवभोजन दाल चावल भाजी दोन चपाती गोर गरीब गरजू लोकांना फ्री मुफ्त मध्ये वाटप करून साहेबांना मानवंदना आदरांजली देण्यात आली. या प्रसंगी सर्व पद अधिकारी शिवसैनिक उपस्थित होते. शिवसेना नगरसेवक मुकेश गुंजाल, शिवसेना तालुका प्रमुख निलेश महाजन, शिवसेना माजी नगरसेवक दिलीप सुरवाडे, शिवसेना उपतालुका प्रमुख रहीम गवली, शहर प्रमुख बबलू ब्राहटे, मिलिंद कापडे, रावसाहेब हिंगणे, धीरज वर्धोनकार, मयूर तिवारी आदी शिवसैनिक उपस्थित होते. आम्हाला साहेबांची शिकवण आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण आणि साहेब कुठेही नाही गेले, साहेब जिवंत आहे आणि कायम राहणार. प्रत्येक कट्टर शिवसैनिक यांच्या हृदयात आहे आणि कायम राहणार. देव, देश, धर्म आणि स्वाभिमानी महाराष्ट्राची ही अखंड ज्योत अशीच तेवत प्रज्वलित राहील असे मनोगत उमाकांत नमा शर्मा यांनी व्यक्त केले. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
जय महाराष्ट्र. आज माननीय हिंदू हृदय सम्राट तथा शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेजी यांचा आज स्मृती दिवस. त्या स्मृतिदिनी आज आम्ही समस्त शिवसैनिक पोरके झालो असा आमचा हा आजचा काळा दिवस. त्यानिमित्त आज बाळासाहेबांना आज अभिवादन करून मी श्रद्धांजली अर्पण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृती आज यांचा स्मृती दिवस आहे. त्यांच्या स्मृती निमित्त भुसावळ शिवसेनेतर्फे आमचे शिवसैनिक नमाभाऊ शर्मा यांनी अन्नदान ठेवले आहे. दर सालाप्रमाणे ते सगळ्या गरीब लोकांना अन्नदान करता आणि बाळासाहेबांना श्रद्धांजली अर्पण करता. आमच्या भुसावळ सगळ्या शिवसैनिकाच्या वतीने वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना श्रद्धांजली अर्पण करतो. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
एक मिनिट वापस.
आज वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृती दिन आहे. या निमित्तानं आमचे भुसावळचे कट्टर शिवसैनिक माननीय नमाभाऊ शर्मा यांचा शिव थाली भोजन जे कार्यक्रम चालू असतो तो या निमित्तानं गरीब लोकांना, दीनदुबळ्या, अपंग अशा निराधार लोकांसाठी ते जे अन्नदानाचा कार्यक्रम करतात, हा कार्यक्रम अत्यंत स्पृहणीय आणि गरिबांच्या मदतीसाठी राबवला जाणारा हा कार्यक्रम आहे. त्यांच्या या शिवसेनेच्या निष्ठेबद्दल आम्ही सर्व शिवसैनिक त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला या निमित्तानं आम्ही प्रोत्साहन देत असतो आणि त्यांनी अशाच प्रकारची गरीब आणि निराधार अस असहाय्य लोकांना अशा प्रकारे सेवा करावी. त्यांना या निमित्तानं आमच्या बाळासाहेबांच्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं त्यांना अशीच प्रेरणा मिळत राहावं अशा प्रकारची आम्ही शुभेच्छा शिवसेनेच्या वतीने देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे आराध्य देवत माननीय सरसेनापती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आज आम्हा शिवसैनिकांना ते आजच्या दिवशी पोरके करून गेले होते, परंतु बाळासाहेब कुठेच नाही गेले. ते प्रत्येक कट्टर शिवसैनिकाच्या हृदयात आजीवन स्मरणात राहील. त्यांनी त्यांचे कार्य एवढे महान आहे. मी एक त्यांचा छोटासा शिपाई, माझ्या परीने जे प्रयत्न माझ्याकडून होत असते ते मी केलेला आहे. शिवसेना शहर भुसावळच्या वतीने आम्ही त्यांना आज मानवंदना व आदरांजली देण्यात आली सर्व पदाधिकारी व शिवसैनिकांना मिळून. जय हिंद, जय महाराष्ट्र.